श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तब्बल 77 वर्षांनी असा योग जुळून आला आहे की 15 जानेवारीला मकर संक्रांत आहे, नाहीतर मकर संक्रांत ही 14 जानेवारीला असते. आता या दिवशी विविध योग देखील जुळून येत आहे, त्यामुळे या संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीमध्ये मकरमध्ये प्रवेश करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायण होतो. या दिवशी तीळ दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. श्रीमद भगवद्गीतेत उत्तरायण काळाला सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. उत्तरायणाच्या काळात ज्यांचे देहत्याग होतो त्यांना ब्रह्मगती मिळते असे पुराणात म्हटले आहे. वैज्ञानिकदृष्ट्या देखील हा सण महत्त्वाचा असून जानेवारी महिन्यात थंडीची तीव्रता अधिक असते. अशा परिस्थितीमध्ये शरीराला उबदार ठेवणे गरजेचे असते. अशात मकर संक्रांतीच्या निमित्ताने तयार केलेले तीळ आणि गुळाचे लाडू आणि इतर पदार्थांचे सेवन आरोग्याला विशेष लाभ देतात. त्यामुळे हा सण धार्मिक आणि वैज्ञानिक अशा दोन्ही दृष्ट्या याला विशेष महत्त्व आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे, तसेच उपवाहन हे घोडा आहे. संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. हातामध्ये गदा आहे, केशरीचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका असून ती बसलेली आहे. जातीने ती सर्प आहे, तसेच तिने मोती देखील धारण केलेले आहे. आता या संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, तसेच कोणत्या रंगाच्या साड्या परिधान करू नये, तसेच बांगड्यांना देखील खूप महत्त्व आहे. मग आपण कोणत्या बांगड्या घालाव्यात, कोणत्या घालू नये, तसेच या संक्रांतीच्या काळामध्ये कोणत्या गोष्टी कराव्या की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण 5 शुभ रंग बघणार आहोत. त्या शुभ रंगाच्या साड्या तुम्ही नक्कीच परिधान करू शकता. तर त्यातील पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. स्त्रीच्या आयुष्यामध्ये हिरवा रंग सौभाग्याचं लेणं म्हणून अत्यंत जवळचा मानला जातो. देवीला देखील हिरव्या रंगाच्या साडीची ओटी भरली जाते. यामध्ये सुद्धा हिरवा चुडा दिला जातो. लग्नावेळी हळदी समारंभामध्ये आजही हिरवी साडी नेसली जाते. हा रंग पोषकता दर्शवत असतो. हिरवा रंग हा मूळ रंगांपैकी एक आहे. निसर्ग निर्मितीमध्ये तो अनादी काळापासून आहे. त्यामुळे हिरव्या रंगाचे सौंदर्य आणि निसर्ग प्रत्येकाला भावते. निसर्गाचे हे सौंदर्य पाहून प्रत्येकाचे मन सुखावते. निसर्गासोबत घालवलेला काही काळ सुद्धा मन सावरतो आणि बहरवतो. त्यामुळे हिरवा रंग हा प्रत्येक स्त्रीला भावतो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात यश मिळवून देतो. विद्यार्थ्यांसाठी हा सर्वोत्तम रंग आहे. त्यानंतर तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता.
मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग देखील वापरला जातो. तसे सहसा आपण काळा रंग कधीही वापरत नाही, कारण की शुभ कार्यामध्ये काळा रंग हा वर्ज्य असतो. पण मकर संक्रांतीच्या दिवशी हमखास काळा रंग वापरतात, कारण की काळा रंग हा उबदारपणा आपल्याला आणत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. त्यानंतर तुम्ही भगवा किंवा केशरी रंगाचे देखील वस्त्र परिधान करू शकता. असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे, जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याच्या रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ध्वज या रंगाचे आहे. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजेच भारताच्या शाश्वत आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे. आपल्या ऋषीमुनींनी आपल्या संस्कृतीचे प्रतीक म्हणून ते स्वीकारले. हा रंग आपल्या संस्कृती आणि धर्माच्या शाश्वतेचे प्रतीक मानले गेले आहे. मग तुम्ही भगव्या किंवा केशरी रंगाची देखील साडी परिधान करू शकता. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. आता गुलाबी रंगाची साडी ही प्रत्येक महिलेकडे असते. कपाटामध्ये एक सोडून 2-3 साड्या गुलाबी रंगाच्या या असतातच. अभ्यासाच्या किंवा कामाच्या ठिकाणी गुलाबी रंग लावल्यामुळे नेहमी एनर्जी असते आणि सर्जनशीलता निर्माण होते, असं काहींचं मत आहे. गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रीचं वय काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग आवडतोच. तसेच अगदी आपला रंग सावळा असेल तरी पण आपल्यावरती गुलाबी रंग हा उठून दिसत असतो. म्हणूनच स्त्रियांच्या कामाच्या सर्व वस्तू या गुलाबी रंगाच्या उपलब्ध आपल्याला बघायला मिळतात. तसंच काही स्त्रियांना गुलाबी रंग हा व्हायब्रंट वाटतो, ज्यामुळे त्यांचं सौंदर्य अधिक खुलतं. तर तुम्ही गुलाबी रंगाची देखील साडी परिधान करू शकता. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मात लाल रंग अत्यंत शुभ मानला जातो. हा रंग देवी लक्ष्मी आणि हनुमान यांनाही आवडतो. देवी लक्ष्मीला लाल रंग आवडतो आणि हा रंग सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हनुमानजींनाही लाल आणि सिंदूर रंग आवडतात, म्हणून भक्त त्यांना सिंदूर अर्पण करतात. भारतीय संस्कृतीमध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व आहे. लग्न समारंभात वधू लाल साडी घालते, जी नशीब आणि समृद्धीचे प्रतीक आहे. लाल रंगाचा वापर धार्मिक विधींमध्ये देखील केला जातो, जसे की लाल कपडे घालणे आणि पूजा करताना देवी देवतांना लाल फुले वाहणे. आता आपल्याला या दिवशी बांगड्या देखील परिधान करायच्या आहे. तर तुम्ही बांगड्या हिरव्या किंवा लाल रंगाच्या परिधान करू शकता. बांगडी सहसा काचेची असते आणि प्लॅस्टिकच्या बांगड्यासुद्धा बाजारामध्ये मिळतात, पण आपल्याला काचेच्याच बांगड्या परिधान करायच्या आहे. लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते. दात दुखणे, रक्तदाब कमी जास्त होणे यावर त्या बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. याशिवाय बोबडेपणा, तोतरेपणावरही बांगड्यांचा उपयोग होतो. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतींचे वय वाढते. बांगड्याच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर शुभ प्रभाव पडतो. म्हणूनच पूर्वी प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असायच्या. आत्ताच्या परिस्थितीत बहुतांश महिलांच्या हातात बांगड्या नाहीत.
ज्या घरामध्ये बांगड्यांचा आवाज होतो त्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर फेकली जाते आणि बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. आता आपण मकर संक्रांतीच्या दिवशी एका हातामध्ये 6 बांगड्या तर दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या घालायच्या आहे किंवा अगदी एका हातामध्ये 12 बांगड्या आणि दुसऱ्या हातामध्ये 13 बांगड्या घालायच्या आहे. एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी वाढाव राहून द्यायची आहे आणि आपण काचेच्याच बांगड्या घालायच्या आहे. दुसऱ्या प्लॅस्टिकच्या असतील किंवा दुसऱ्या कोणत्याही बांगड्या असतील तर त्या आपल्याला या दिवशी परिधान करायच्या नाही. लाल किंवा हिरव्याच रंगाच्या बांगड्या या परिधान कराव्या. आता या दिवशी आपण साडी कोणत्या रंगाची घालायची नाही, तर आता संक्रांत ज्या रंगावरती येत असते तर त्या रंगाची साडी आपण घालत नाही. यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आली आहे, त्यामुळे आपण पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही परिधान करायची नाही. अगदी एखाद्या साडीवरती पिवळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तर ती साडी आपण घालायची नाही किंवा त्या साडीला पिवळ्या रंगाची मोठी बॉर्डर असेल तर ती साडी देखील आपण परिधान करायची नाही. पिवळ्या रंगाच्या बांगड्या असतील तर ते देखील आपण घालायच्या नाही. तसेच आता आपण भरपूर वेळा काही कार्यक्रम असला, मग सूतक असेल किंवा वर्षश्राद्ध असेल, अशा वेळेस आपण साडी ही परिधान करत असतो, तर ती साडी परिधान केलेली आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही नेसायची नाही. तुम्ही दुसरी एखादी नवीन साडी घेऊ शकता किंवा दुसरी वापरली तरी पण चालेल, पण आपण सूतक किंवा वर्षश्राद्धाच्या वेळी नेसलेली साडी आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही नेसायची नाही. अगदी ती साडी तुम्ही स्वच्छ धुतली असेल तरी पण आपण ती नेसायची नाही. तसेच मासिक धर्म असेल, मासिक धर्मामध्ये जर एखादी साडी आपण परिधान केली असेल तर ती देखील साडी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही परिधान करायची नाही. तसेच आता आपण भरपूर वेळा एकमेकांच्या साड्या या नेसत असतो किंवा अगदी अलंकार देखील आपण एकमेकांचे घालत असतो, मग मंगळसूत्र असेल किंवा दुसरे कोणत्याही वस्तू असेल तर आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी ही चूक करायची नाही. आपण कुणाचीही साडी परिधान करायची नाही, आपण आपली स्वतःची साडी परिधान करायची आहे. तसेच आपली साडी देखील आपण कुणालाही द्यायची नाही. तसेच दुसरे जे पण सौभाग्याचे अलंकार असतील तर ते सौभाग्याचे अलंकार आपण आपलेच परिधान करायचे आहे, दुसरे कुणाचेही अलंकार आपण घ्यायचे नाही, कारण की मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण म्हणून देखील ओळखला जातो. त्यामुळे या दिवशी आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपली साडी असेल किंवा दुसरे कोणतेही शृंगाराचं साहित्य असेल तर ते आपण कुणालाही देऊ नये. तसेच कुणाचं आपण परिधान देखील करायचं नाही. एखाद्या व्यक्तीला द्यायचंच असेल तर तुम्ही बाजारातून नवीन घेऊन देऊ शकता, पण आपले चुकूनही द्यायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.